अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दुस दिवशी मृग सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे तर श्री दत्तात्रयांची जन्मकथा यामागील प्रचलित असलेली एक कथा ती अशी अत्रिमुनींची पत्नी अणुसय्या ही अत्यंत पतिव्रता स्त्री होती ती आश्रमात पत्नीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी वेळोवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा पाहूनचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवतासुद्धा तिच्यापुढे शीतल होई पवन तिच्यापुढे नम्र होई एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला अत्याधिक आदर त्यामुळे तिचे नाव सांधवी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले ही वार्ता अर्थात मुनींच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयाबद्दल मत्सर वाटू लागला वा ही अनुसया मानव व आपण देवी तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा तिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखवला त्रयमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतीव्रता आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली शुभ्र धोतर अंगावर रेशमी उपरणे यज्ञपवती आणि हातात कमांडुलू अशा रूपाने ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मणा तिथी पाहून अणुसाईने त्यांच्या मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तीभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले विवस्त्र होऊन अन्न वाढावे हे ऐकताच करीत मनात म्हणाली हे कोणी सामान्य साधू नाहीत तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे यात जर वेणमुख पाठवले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तप सामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनी अंतर्मनाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन आली हातातील गंगोदक त्या तिघांवर उडवले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होता असते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले तेव्हा अणुसयाने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिच्या तिघा अतिथींची बालकी झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसाईने त्यांना स्तनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपवले स्वर्गोलकात तिन्ही देवतांच्या स्त्रिया आपापल्या पतीची वाट पाहू लागल्या तेव्हा नारदमुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गोलोकी आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसाईकडे गेल्या तिची त्यांनी करुणा भाऊ झालेली सारी कथा निवेदन केली व अणुसयाची क्षमा मागितली अनुसय दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची ते पंचपात्री घेऊन अनुसयाबाहेर आली त्या बालकांवर गंगोदक शिंपडले तेव्हा ती बालके पूर्ववत दे व स्वरूप झाली आणि ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर आले त्याने देवतांना साष्टांग नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अणुसय आम्ही तुझं प्रसन्न झालो आहोत वर माग तेव्हा तिघे बालक म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले अशा तऱ्हेने मार्गशी शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्र्यांचा जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसैला अत्याधिक आनंद झाला ती मार्गशी शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो भगवान दत्तात्रे यांना ब्रह्मा विष्णू आणि शिव या तीन मूर्तींचे रूप मानले जाते पौराणिक मान्यतानुसार भगवान दत्तात्रय विष्णूचा सहावा अवतार मानला जातो भगवान दत्तात्रय हे तीन प्रकारांमुळे कलियुगातील देवता मानले जातात गाय आणि कुत्रा हे दोघेही त्यांचे वाहन आहेत असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांची उपासना केल्यास तिन्ही मूर्तीची उपासना होते गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुरदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः